वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मुस्लिम लीग महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री शहाजी अरविंदरावजी नळगे, तसेच प्रभाग क्रमांक एक अ मधील उमेदवार सौभाग्यवती वैशाली दिलीप बसवंते, प्रभाग क्रमांक एक ब मधील उमेदवार सौभाग्यवती संजीवनीताई राजेंद्र भोसीकर, तसेच प्रभाग क्रमांक नऊ अ मधील.
लिहिली, ज्यांनी आपल्याला सर्वांना मतदानाचा अधिकार दिला आणि त्या मतदानाचा अधिकार दिलेल्या बाबासाहेबांचं नाव इथं आहे आणि त्या प्रवेशद्वारावर आज पाहिला आपण, ते प्रवेशद्वार आपलं कसं आहे, ते प्रवेशद्वार सुधारायचे की नाही हा तुमचा आमच्या समोर प्रश्न आहे. इथं काय थोडीशी माती लावली, इकडे तिकडे नाव बापाचं दिलं, माईचं दिलं, त्याच्यानं प्रश्न सुटत नाहीत आपले. आपले प्रश्न जर सोडवायचे असेल तर आपले प्रश्न पहिल्यांदा सुटले पाहिजेत. भीमराव आंबेडकर आंबेडकर साहेबांचे प्रश्न सुटले पाहिजेत. ज्यांनी आम्हाला घटनेचा अधिकार दिला, ज्यांनी मताचा अधिकार दिला, त्यांची अवस्था काय आज आहे आपल्या कंधारमध्ये. तुम्हाला सांगतो, प्यायला पाणी नाही. काळगे साहेब मी सांगतो, अरविंदराव नळगे नगराध्यक्ष आणि मी आमदार होतो. सगळी तरुण पिढी विसरून गेलेली असेल. तुम्हाला जे पाणी मिळते ते लिंबोटीचं धरण माझ्या काळात झालेलं आहे आणि लिंबोटीच्या धरणामुळं धरणातून पाणी आपल्याला मिळते प्यायला. आणि ते पाणी आज पाच दिवस झालं तुम्हाला मिळत आले पाणी. अरविंदराव नळगेंनी नुसती दुकानच बांधले नाहीत, नगराचा विकास आम्ही दोघांनी मिळून जेव्हा आम्ही एकत्रित होतो तेव्हा काम केलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर दुर्दैवाने मी तुम्हाला सांगतो की निवडून दिलं नाही ते जाऊ द्या, आता त्या विषयात जात नाहीत. दोन तीनच प्रश्न आहेत आमचे फक्त. भीमगडाचा प्रश्न मला राजेंद्र भोसरीकर आमच्या राजेंद्र राजूने समजून सांगितला, बाबा मी गेलो, इतकी वाईट अवस्था आहे की रस्त्यावर जाता येत नाही. खासदार साहेब पुन्हा येतील तेव्हा तुम्हाला तुमच्या सगळ्या ह्याच्या गल्लीमध्ये मी त्यांना घेऊन जाणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तो रस्ता होणार म्हणजे होणार, सगळ्याला बरोबर पाणी वेळेवर मिळणार, त्याच्यात फरक पडणार नाही. आम्ही काही कुठे जाणारही नाही, नांदेडला जायची गरज पडणार नाही, कंधारमध्येच राहणार आहोत. शहाजी नळगे कंधारमध्येच आहेत, कळलं का? आणि तुमचे संजय भोसीकर आणि राजू भोसीकर कंधारमध्येच राहणार आहेत आणि आम्ही कंधारमध्ये राहणार आहोत सगळेजण. तुमचा आमचा प्रश्न जीवाचा प्रश्न आहे. मला खूप वाईट वाटलं. हे प्रश्न सर्व मला माहिती आहेत. सर्व नंबर एकवीस काय आहे, सर्व नंबर बावीस काय आहे, त्याच्या खोलात आज मी जाणार नाही. तरी आलं म्हणजे एका बैठकीमध्ये तुम्हाला मी सर्वांना समजून सांगेल. तो विषय वेगळा आहे, तो विषय आपण सोडू, कळलं की नाही? तुम्ही अजिबात काळजी करू नका किंवा आमचं काय होणार आहे की प्लॉट मिळतात की नाही की आम्हाला बरोबर तुम्हाला सगळ्याला प्लॉट मिळणार म्हणजे मिळणार, त्याची खात्री मी तुम्हाला देतो. नाही तर मी माझ्या परत राजीनामा देऊन टाकेल, ऐकलं का? तुम्ही काळजी करू नका त्या बाबतीमध्ये. दुसरा प्रश्न असा आहे, हे उभा टाकायचा प्रश्न निर्माण झाला. शहाजी नळगे आमचे ऐका ना, वहिनीला उभं करा. मी म्हणलं कशासाठी उभं करा? म्हणजे राजू साहेब आम्हाला काम करतील आमच्या बरोबर, त्यांनी खूप काम केलं, इथे काम करतील, आमचे काम करून देतील. मला वाटतं तुमच्याकडे आले असतील अनेक वेळेस, त्या पकडा त्याला, सोडू नका, त्यांच्याकडून काम करून घ्या, ते काम करतात, मी तुम्हाला सांगतोय, त्याची काळजी करू नका तुम्ही. प्रश्न आता असा राहिला राजकीय प्रश्न. मी जसं सांगितलं बाबासाहेबांनी आम्हाला मतदान दिले, ते काही इमानदारीने कोणाला मतदान करायचं आपल्याला. आता काल इथे एक सभा झाली, मी बघितलं खुर्च्या रिकाम्या दिसल्या इथं होत्या का जाताना बघितलं मी. त्याला विचारलं एखादा, तुझा खाली मेंबर कोण आहे आणि वरी मेंबर कोण आहे? वरी मेंबर नाही, खाली मेंबर नाही, मरीचे बुतलं कसं उभं राहिलं? नाही, मला आश्चर्यच वाटायला लागले, माणसं अशी उभी केले की त्यांचा काही संबंध नाही. कुठेतरी संबंध असावा ना, राजकीय संबंध असायला पाहिजे, काम केलेलं असायला पाहिजे. ही सगळी माणसं व्यासपीठावर बसलेली आपली सगळी काम करणारी माणसं आहेत, कळलं की नाही? आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. शिवाभाऊ मी सांगितलं सर्व, आता त्या खोलात मी जाणार नाही, पण खरंच मी बाळासाहेबांचे आभार मानणार आहे त्या सर्वांच्या समोर. तुमच्या बाळासाहेबांनी आम्हाला साथ दिली, बाळासाहेबांनी मला शब्द दिला आणि त्या शब्दाला ते जागे झाले. बाकी ठिकाणी कुठं ठिकाणी झाल्या नाहीत आणखी युती, मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये, पण आम्ही करून दाखवलं. ते करून घेत असताना बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पानभुशीला उद्घाटन करायचं होतं. राजू आणि त्या आमचे तिथले जे अध्यक्ष होते ते म्हणले नाही, म्हणजे बाळासाहेबच्या हातात उद्घाटन करायचं आम्हाला. लोकांना आश्चर्य वाटलं, बा भोसीकर साहेब काँग्रेसचे काँग्रेसच्या माणसाला बोलावतील, बाळासाहेबाला कशाला बोलावतील? आम्ही नाही सांगितलं, बाळासाहेबांनाच बोलायचंय. मी घरी गेलो त्यांच्या स्वतः, घरी गेल्यानंतर काय बोलले माहिती आहे का मला? अगोदर तयारच होईना, तयारच होईना. म्हणजे बाळासाहेब किती दिवस तयार होणार नाही तुम्ही? शेवटी तुम्ही ज्या कामासाठी आहात, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला घटना दिली, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिले, पण अधिकारात वाचून पण आमचा विकासच होत नाही ना अधिकार दिलेला. हे सगळे धनदांडगे बसलेले आहेत. दोन माणसाची सत्ता या देशामध्ये चाललेली आहे, अदानी अडाणीची. सगळा पैसा सगळा तिकडे चाललेला आहे, आपल्याकडे पैसा मिळत नाही. आपल्याला फुटाणे वाट नाही, ते कोंबड्याला फुटाणे टाकल्यासारखं काय बसा बसा घात फुटाणे. बाकी मलिदा सगळं खाणारे ते लोक आहेत, त्याच्या खोलात आपला जायचं नाही. पण विषय असा आहे की इथं विकास होत नाही. पंधरा वर्षामध्ये मला असं वाटतंय पाच तरी लोकांना काम देण्यासारखं काही काम केलं का, हा खरा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. आपण एक विचार करूया व मतदान करायचं म्हणजे कशासाठी करायचं? मतदान करायचं म्हणजे आता पेटीतून राजा निर्माण व्हायला लागलाय. पहिले राजाचा पोरगा राजा, राजाचा पोरगा राजा, आता हे पेटीतून निर्माण होणारा माणूस जो झालाय, पण तरी काय केलं आमच्यासाठी? काय विकास केला? कुठलं काम केलं? किती दहा माणसाला काम दिलं का कुठं? नाही. परवा मी बघितलं, आमच्या भगिनी पानभुशीला काही आल्या होत्या तिथं, तिथं माझ्या माझ्या नोकऱ्यांनी मला सांगितलं की भगिनी आमच्या तिथं आपल्या आपल्याकडे येतात. बरोबर आहे. कारण काय होतं, एक कलंबर कारखाना होता, दहा हजार लोकांना काम मिळत होतं. आज कारखाना कुठं आहे? कारखाना बंद कोण केला? कारखाना बंद विचारा.
कशासाठी यायचं तुम्ही मत मागायला? मत मागायला यायचं असेल तर काम करून यायचं, काम करायचं नसेल तर मतदानाला यायचं नाही. अशा प्रकारची ताकद तुमच्यामध्ये विचारण्याची शक्ती तुम्हाला निर्माण झाली पाहिजे आणि ही शक्ती तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेली आहे. तुम्ही घाबरू नका, कोणी काही घाबरायचं कारण नाही. त्यांनी जसं सांगितलं, आता कोणी सांगितलं तुम्हाला दारूच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत हा विषय बाजूला ठेवा. प्रश्न असा आहे, आपल्याला खऱ्या अर्थाने इथं लोकशाही निर्माण करायची कंधारमध्ये. आणि मी कंधारच्या जनतेचे मी परत आभार मानणार आहे की आज तागायत आम्ही पाहिलं कुठल्याही निवडणुकीमध्ये काँग्रेसला त्यांनी मतदान केलेलं आहे आणि काँग्रेस प्रत्येक वेळी लीड आहे बरं का खासदार साहेब, मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला कामाला सुरुवात करायची असेल तर भीमगड हे ते प्रवेशद्वार आहे आमच्या कंधारचं, कंधारचं प्रवेशद्वार शानदार राहायला पाहिजे. इथं ही वस्ती सगळी शानदार दिसली पाहिजे आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये. हे करून दाखवण्यासाठी थोडंसं वजन टाकतोय तुमच्या खासदार साहेब, तेवढं तुम्ही करा बस. जास्त वेळ घेणार नाही मी, तुमचा खूप वेळ झालाय. सगळ्या बंधू भगिनी, माता भगिनी सगळ्या जमल्यात. तुम्ही कोणी घाबरायचं कारण नाही, अजिबात घाबरू नका, कोणाच्या कोणाला भ्यायचं कारण नाही. आम्ही ठोकपणानं मतदान करा. आणि विशेषतः मी तुम्हाला सांगतो, साधनातही तुला सांगतो, ज्या हिमतीनं तू बोललीस त्याच हिमतीनं तू काम कर बेशक, घाबरू नको तू. कळलं की नाही? कोणी काय म्हणलं तर आम्ही इथं इथंच आहोत, कळलं का? संकटाच्यासाठी आम्ही तोंड द्यायला तुमच्याबरोबर तयार होत आम्ही, कोणी घाबरायचं कारण नाही. बस याच्यापेक्षा अधिक वेळ न घेता तुम्हाला मी सर्वांना विनंती करतो की येत्या दोन तारखेला आपण हे जे निशाणी आहेत सगळ्या, सिलेंडर आणि आपलं पंजा, जसं सांगितलं यांनी सिलेंडर पेटत नाही पंजाशिवाय, हाताशिवाय हात लावल्याशिवाय. आता शिवाभाऊनी सांगितलं आपल्याला तसं दोघांचे एक मिलन झालेलं आहे, आपलं पक्षाचं मिलन आहे, नुसतं नाही विचाराचं आहे. आणि हे विचाराचे जे ठेव आहे, ही शिदोरी आहे, ही शिदोरी भविष्यकाळात सुद्धा तुम्हाला मला कामाला येणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या निमित्तानं सुद्धा मी तुम्हाला सांगतो अजिबात अजरामर राहणार आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांगीण झाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. ज्या पद्धतीनं मागच्या चार वर्षापासनं या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या होऊ दिल्या नाहीत, त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेमधले जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आज तसेच राहिलेले आहेत. हे प्रश्न बऱ्याच अंशी सोडवता आलेले नाहीत. आणि ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टी सध्या करते किंवा महायुतीचं सरकार सध्या ज्या पद्धतीनं राज्याचा गाडा हाकतंय, त्यामध्ये मला दुर्दैवानं नमूद करावंसं वाटतं की लोहा कंधारसाठी डीपीडीसी मध्ये मी काँग्रेसचा खासदार म्हणून पालकमंत्र्यांनी या वर्षी एक रुपयाचा सुद्धा निधी दिलेला नाही.
म्हणजे विकास कसा करणार आणि नागरिकांचे प्रश्न कसे सोडवणार, अशा पद्धतीचा प्रश्न आज आपल्या समोर उभा आहे. या पद्धतीचं सुडाचं राजकारण जर करणारी मंडळी समोर असेल तर आपणाला त्यांना दाखवून द्यावं लागेल लोकशाही कशी असते. लोकशाहीमध्ये असं चालणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक जनतेचा, प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. प्रत्येक निवडून दिलेल्या आमदार खासदारांचा सुद्धा हक्क आहे की जरी तो विरोधी पक्षाचा असला तर त्याच्यासाठी सुद्धा जबाबदारी आहे की त्या भागातले प्रश्न सोडवण्याची, त्या भागातला विकास करण्याची, त्या भागातल्या नागरिकांना न्याय देण्याची. आणि त्यासाठी तुम्हाला हा निधी द्यावाच लागेल, त्याच्यामध्ये कसलीही पळवाट काढून चालणार नाही, असं या निमित्तानं मी सगळ्यांना सांगू इच्छितो. कंधार नगर हे खूप पुरातन काळी वसलेलं नगर आहे. आपल्या शहराला ऐतिहासिक वारसा आहे आणि असं असताना सुद्धा इथं कसल्याही पद्धतीच्या सुविधा या उपलब्ध सरकारनं केलेल्या नाहीत. या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये नक्कीच जर जनतेने आशीर्वाद दिले तर येत्या काळामध्ये नक्कीच या सुविधा निर्माण करण्यासाठी आमची टीम पूर्ण क्षमतेने काम करेल. येत्या काळामध्ये जसं मला आल्यानंतर पहिल्यांदा सांगण्यात आलं की भीमगड परिसराचे प्रश्न हे असे असे आहेत, रस्ते नाहीत, पाणी पुरवठा नीट नाही, या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम सर्वात अगोदर करण्यासाठी त्या आलेल्या नवीन निवडून आलेल्या टीमला काम करण्यासाठी आम्ही आदेशित करू सगळेजण मिळून, मी असेल, भोसीकर काका असतील आणि आमचे सगळे टीमच्या मेंबरच्या वतीनं त्यांना बाध्य करू इथल्या परिसरातले प्रश्न सोडवण्यासाठी, असं वचन या निमित्तानं मी तुम्हाला देतो. या परिसरामध्ये प्रश्न भरपूर आहेत. कंधार नगरीचा विकास झाला पाहिजे. कंधार नगरीमध्ये ऐतिहासिक किल्ला असताना सुद्धा म्हणजे त्याचं पर्यटनाचं कसलंही नियोजन सरकारच्या माध्यमातून आजपर्यंत केलं गेलेलं नाही. इतका चांगला तलाव तुमच्या नगरीला आहे, तिथं पर्यटन वाढलं पाहिजे. या निमित्तानं गावातल्या सुशिक्षित बेरोजगारांना आपणाला काम देता येईल, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. जर पर्यटन वाढलं तर इथले व्यवसाय वाढतील, हॉटेलिंगचा धंदा आणखी सुधारेल, इथं लॉजिंग बोर्डिंग निर्माण करायला स्कोप निर्माण होईल, इथले व्यवसाय वाढतील. या दृष्टीनं येत्या काळामध्ये नक्की प्रयत्न केले जातील अशी ग्वाही या निमित्तानं मी देतो. आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने नलगे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांच्या टीमला आशीर्वाद देण्यासाठी इथं जमा झालात. खरं तर ही वेळ सगळ्या माता भगिनींच्या घरी काम करण्याची असते, पण ते काम बाजूला ठेवून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. नक्कीच या माध्यमातून हे जाणवतं की नलगे साहेबांचा विजय हा नक्कीच होणार आहे आणि त्यासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना आणि त्यांच्या टीमला या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुम्हा सगळ्या तुमच्या सगळ्या प्रश्नासाठी कधीही अर्ध्या रात्री मी उपलब्ध आहे. मला असं वाटतं की जरी माझं कंधारला येणं कमी झालं असलं कमी असलं तरी सुद्धा मी कुठल्याही नागरिकाचा फोन कधीही आला तर मी कधीही उचलत असतो. त्या त्यावेळी अधिकाऱ्यांना आदेशित करत असतो, अधिकाऱ्यांना सूचना करत असतो. मधल्या अतिवृष्टीच्या काळामध्ये माझे दोन दौरे झाले आणि त्यापूर्वी सुद्धा मी दोन तीन वेळा शहरामध्ये येऊन गेलेलो आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत शेतकऱ्यांना, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनीचं म्हणजे दुरुस्तीकरण झालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं सरकारकडे केली, पण सरकारनं तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचे फोन अजूनही आम्हाला चालू आहेत. आणखीही बऱ्याच लोकांना अनुदान.